नमस्कार. आज cancer आणि ayurveda ह्याबद्दल आपण अतिशय थोडक्यात काही गोष्टी बघूया. cancerचं प्रमाण, cancerची कारणं, cancerविषयी जनजागृती ही तर सगळीकडे चालूच आहे, पण त्याचबरोबर आज cancerचे अत्याधुनिक जे अनेक अत्याधुनिक उपचार उपलब्ध आहेत त्याच्याबरोबर ज्याला आपण adjuvanttherapy किंवा त्याच्याबरोबर सहयोगी चिकित्सा असं आपण ज्याला शब्द वापरू शकतो, तर असं म्हणून आयुर्वेदीय चिकित्सेचा, आयुर्वेदिक औषधांचा खूप मोठ्या प्रमाणात वापर आता सुरू झालेला आहे आणि त्याला हळूहळू शास्त्रीय मान्यता पण मिळते आहे. विशेषतः cancerच्या जेव्हा केमोथेरपी, रेडिओथेरपी ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात त्यावेळेला सगळ्यांनाच माहिती आहे की cancerमुळं जी प्रतिकार क्षमता कमी होते त्याच्यामुळं अतिशय अशक्तपणा असणं, दुर्बलता असणं, शरीरामध्ये लवकर रक्त तयार न होणं, शरीर थकवा सतत जाणवणं किंवा केस गळणं, संपूर्ण इतर अनेक शरीर भूक अतिशय मंदावणं, ही सगळी जी लक्षणं दिसतात तर ह्याच्यासाठी अतिशय चांगली अशी आयुर्वेदिक औषधं वापरता येतात. त्याच्यामध्ये आज ayurveda रसशाळेचं जे सुवर्णयुक्त मकरध्वज आहे किंवा सुवर्णयुक्त वसंत कुसुमाकर रस आहे, चिंतामणी रस आहे, तर ह्यासारखी औषधं ही अतिशय उपयुक्त म्हणून काम करतात. त्याचबरोबर च्यवनप्राश, गुलकंद ह्यांचाही सहयोगी थेरपी, सहयोगी चिकित्सा म्हणून नक्की वापर करता येतो. कारण जेव्हा अतिशय उष्णता वाढत असते तेव्हा गुलकंदातल्या प्रवाळामुळं अतिशय चांगला उपयोग करता येतो. सुवर्णयुक्त कल्पांमुळं शरीराची प्रतिकार क्षमता ही लवकर लवकर सुधारते आणि त्यामुळं इतर सगळ्या ज्या काही त्याचे साईड इफेक्ट्स आपण म्हणू शकतो ते कमीत कमी जाणवावेत आणि रुग्णांना लवकरात लवकर आजकाल कामाला पुन्हा लागता यावं. कारण cancerच्या नवीन सगळ्या ट्रीटमेंट्समुळं ज्याला आपण आयुष्यमान आहे ते नक्कीच वाढते, परंतु त्याचबरोबर ज्याला आपण क्वालिटी ऑफ लाईफ म्हणतो तर ती चांगली होण्यासाठी हा आयुर्वेदिक औषधांचा अतिशय योग्य पद्धतीने जर वापर केला, अशी बरीच ayurveda रसशाळेची औषधं आपण वापरू शकतो. आज आयुर्वेदातल्या हळद असेल किंवा गुळवेल आहे किंवा तुळशी आहे ह्याच्यासारखी जी औषधं आहेत, गोक्षूर आहे, तर ह्या सगळ्या औषधांमध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या अँटी कॅन्सरस प्रॉपर्टीज आहेत त्याच्यावर खूप संशोधन चालू आहे आणि त्याच्यातून खूप चांगल्या गोष्टी समोर पण येत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या औषधांचे कसलेही साईड इफेक्ट्स नाहीत.
ही तुमच्या नेहमीच्या चिकित्सेबरोबर तुम्ही सहयोगी चिकित्सा म्हणून वापरत असल्यामुळं त्याचा तुम्हाला काही दुष्परिणामही जाणवणार नाहीत, उलटे अतिशय चांगले परिणाम होतात. अर्थात कुठले औषध कधी वापरायचे, कसे वापरायचे हे योग्य त्या वैद्यकीय सल्ल्यानुसारच वापरणं हे आवश्यक आहे. अधिक काही तुम्हाला माहिती जर ह्याच्यामध्ये पाहिजे असेल तर आयुर्वेद रसशाळेशी जरूर संपर्क साधा. दीर्घायुष्य आणि चांगले उत्तम आरोग्य सगळ्यांना लाभो हीच आजच्या या cancerday म्हणून आज सगळीकडं हे केला जातो, त्यानिमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद.